नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी, हे काम दोन ऑक्टोबर पूर्वी पूर्ण करा अन्यथा पगार मिळणार नाही. अशा प्रकारची ब्रेकिंग न्यूज असून ब्रेकिंग न्यूजचे टायटल आहे शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी, हे काम पूर्ण करा अन्यथा पगार मिळणार नाही. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट, दोन ऑक्टोबर पूर्वी हे काम पूर्ण करा अन्यथा पगार मिळणार नाही अशी मोठी बातमी प्राप्त झाली असून जाणून घ्या कोणते काम पूर्ण करावयाचे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण केले आहे. जाणून घ्या संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आज आपण एक नव्या पण महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आज आपण पाहणार आहोत. राज्यातील सर्व सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या एकूण मालमत्तेचा तपशील ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्यासाठी आणखी एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. तर आतापर्यंत अडीच लाख कर्मचाऱ्यांच्या मालमत्तेचे तपशील पोर्टलवर अपलोड झालेले नाहीत किंवा केलेले नाहीत, त्यामुळे पगार थांबवण्याची तयारी सुरू आहे. आणि सगळ्यात सर्वात मोठी म्हणजे सरकार आता ऍक्शन मोडवर आले आहे. त्यामुळे आता कर्मचारी व अधिकारी यांनी दोन ऑक्टोबर पर्यंत एकूण मालमत्तेची तपशील देण्याचे काम पूर्ण करू शकतात. यामध्ये I A S, P S, P C S आणि इतर विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. ज्यांनी आपल्या मालमत्तेचे तपशील दिले नाहीत त्यात शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यांनी मालमत्तेचे विवरण दिले नाही तर त्यांचे वेतन थांबवण्याच्या सूचनाही सुद्धा मुख्य सचिवांनी दिल्या आहेत. आतापर्यंत प्रत्येक बाबतीत दोन ऑक्टोबर पर्यंत तपशील द्यावा दरवर्षी द्यावा लागणार आहेत. ज्या कर्मचाऱ्यांना मालमत्तेचे विवरण दिले नाही दिले नाही तर त्यांना हे देणे आवश्यक आहे. आठ लाख छेचाळीस हजार सहाशे चाळीस कर्मचाऱ्यापैकी सहा लाख दोन हजार पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांनी पोर्टलवर तपशील दिला आहे. अजूनही दोन लाख चौवेचाळीस हजार पाचशे पासष्ट कर्मचाऱ्यांचा डेटा देणे बाकी आहे. त्यामुळे त्यांच्या विभागामार्फत त्यांचे वेतन थांबवण्यात थांबवले आहेत. आता त्यांना दोन ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करण्यास डेटा अपलोड करण्यास सांगितले आहेत. मालमत्तेची माहिती देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे न देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पगार रोखण्याचे आदेश त्यापूर्वीच त्यांना देण्यात आले आहे. त्यांचे पालन सर्व विभागांनी केले पाहिजे. ज्या विभागातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या मालमत्तेची तपशील दिला नाही त्यानुसार आतापर्यंत ज्या विभागाने मालमत्तेचा तपशील दिला नाही त्यात सैनिक विभाग, दिला आहे. त्यात सैनिक विभाग, वस्त्र उद्योग, क्रीडा, ऊर्जा आणि कृषी या विभागा आणि महिला या विभागातील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या विभागातील कर्मचाऱ्यांनी त्यांचा डेटा अपलोड अपलोड केला आहे, परंतु अजूनही शिक्षण विभाग आणि औद्योगिक विभाग आणि महसूल विभागातील कर्मचाऱ्याचे अद्यापही अनेक नावे शिल्लक आहे की ज्यांनी विवरण दिले नाहीत. त्यामुळे त्यांचे वेतन थांबवण्याचे मुख्य सचिव यांनी आदेश दिले आहेत. तरी संबंधित विभागातील कर्मचाऱ्यांनी मालमत्तेची तपशील देणे बाकी आहे. त्यांनी त्वरित दोन ऑक्टोबर पर्यंत मालमत्तेच्या बाबत अपलोड डेटा पोर्टलवर अपडेट करावा, अन्यथा पगार रोखण्याचे आदेश दिलेले आहेत. संपूर्ण माहिती तंतोतंत अचूक द्यावी करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. नवनवीन अपडेटसह पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks watching for this video.